मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आम्ही आता निघालो कॉलेजला भरपूर दिवसांनी. 1 तारखेला गेलेलो, तो डायरेक्ट 22 तारखेला आलो आहे. आणि आजची तारीख 24 आहे. आज जातोय कॉलेजला. काल जाऊन आलो, शिक्षक काय बोलले नाहीत आम्हाला, आम्ही जाऊन आलेलो तेव्हा, पण आता जातोय. आणि आज मित्रांनो जजिंग करायचं आहे मला. आमचे काही असे ग्रुप पडलेत, त्याच्यात काही भाषण देणार आहेत, त्यांच्यातले आम्हाला नंबर निवडून असे सांगायचे. तसे आम्ही 5 जण आहोत, असं 5 जणांना आम्हाला जजिंग करायचं आहे. तर काय नाही, जाऊयात कॉलेजला आणि बघूयात आज काय होतं इथं ब्लॉग कॉलेजमध्ये. आणि जर मग चला भेटतो कॉलेज सुटल्यावर डायरेक्ट. हे बघा मित्रांनो, आमच्या कॉलेजच्या इथे आज रक्तदान चालू आहे. सगळेजण पोरं रक्त देत आहेत. अरे सर,
अरे दिसतंय कुठनं तिथे? तुम्ही जात नाही होय? तुझं नाव दिलं नाही. हा.
कवाच आणली, कवाच आणली ती बॅनर हो जा मारली पेपराला उद्या फोटो यायला.
सुजित स्माईल दे. तर मित्रांनो, आम्ही आता कॉलेजमधून निघालो आहे. कॉलेज सुटलेलं आहे आणि कॉलेजमध्ये एक घंटा काय लेक्चर झाले नाहीत. उगाच जाऊन नुसतं इथं आम्ही उभे होतो, नुसते कॉलेजात गेलो, मेसमध्ये जाऊन जेवून आलो. आयला असं सगळं आज रक्तदान होतं, त्याच्यातच सगळेजण बिझी होते, शिक्षक वगैरे, त्याच्यामुळे लेक्चर काय झाले नाहीत. लेक्चर असतात किती 11:30 ते 1:30 किंवा 2 या दरम्यानच लेक्चर असतात, त्याच्यामुळे काय लेक्चर झाले नाहीत. आणि आता जेवण वगैरे झालं आहे आणि आता निघालो आहे हॉस्टेलवरती जायला. तर मित्रांनो, आम्ही आता जातो जिम बघायला.
हा चला, यो फॉलो मी गाईस.
तर मित्रांनो, माझे 2-3 लोक पडले असतील असे, जिम बघायला जातोय, जिम बघायला जातोय. पण बघितली तर एकच किंवा 2 चांगल्या जिम बघितल्या, तर अजून त्यापेक्षा चांगल्या जिम बघायला जातोय.
हा
तर जाऊयात जिम बघायला. आणि आमचे मित्र, आम्ही तिघं जण असे जिम बघायला जातोय आणि बाकीचे ते नुसतं येणार जिमला तिथं व्यायाम करायला बस. तर चला जाऊयात आता जिमच्या इथे.
तो नाही टाकणार रे.
मित्रांनो, आम्ही जिमचं लोकेशन टाकलं आहे मॅपवरती आणि आम्हाला मॅप कुठून कुठून फिरतोय ना ते काय समजत नाही. हे बघा, पूर्ण गल्ली वळत आम्ही येतोय, काय माहीत नाही. जिमचा रस्ता टाकलाय मॅपवरती.
हा बघा, दाखवतो तुम्हाला मी, दाखव रे. हा बघा, जिमचा रस्ता टाकला. आता जाऊयात जिमच्या इथे, पण भरपूर गल्ली गोळ्यातून फिरवलं आम्हाला जिम. मॅप नाही आहे, फालतू आहे गुगल मॅप. मित्रांनो, आम्हाला वाटत होतं आमचा मित्र चुतिया नाही, पण तो चुतिया निघाला.
आता आता हे टाकू शकतोस तू, हे टाकू शकतोस का आता?
हा बघा, हे टाकू शकतो मी. हाच तो चुतिया. बघा, आम्हाला कुठून कुठून फिरवून नेलं, पण त्याचा घंटा काही उपयोग नाही झाला आम्हाला.
अरे अरे स्नॅपच, अरे गुगल मॅपच चुकीचा होता, समजलं का?
हा,
गुगल मॅप मी ना बरोबर केलं ना, त्यामुळे.
अरे बाबा, तू मॅप तरी बघितला का?
तू पण मॅप,
तू रस्ता खोदलाय का?
अरे तू पण मॅप बघितलेलास की.
तू आणि तन्म्या पळायचास, तू आणि तन्म्या पळत होतास ना या रस्त्यावर?
अरे आज रस्त्यावर पळत होतो आम्ही, तुला माहितीये का? या रस्त्याला माझी आणि तन्व्याची धूळ लागली आहे त्या रस्त्याला.
आणि चुकला असशील.
तुम्ही मेलाच जो. हे बघ, टाक आता बाबा.
आहे की चाललंय की नीट.
आईला तर कंटाळा चालून चालून. मित्रांनो, जिमच्या इथे आलेलो आहोत. हे बघा, पण जिमचा रस्ता कुठे काय माहित नाही आम्हाला. तो स्वतः इथे बघा, ते भेटला काय?
अरे हा तर सलून आहे.
मित्रांनो, सलून मध्ये आणलं नाही आम्हाला, पण इथं वरती लिहिलंय बॉडी फिट जिम, पण आलो सलून मध्ये.
कॉल लावतो.
आता बघूया जिम भेटते की नाही ती.
कुठला नंबर लाव, पहिला की दुसरा सांग.
इथं फोन नंबर ट्राय करताना देवेन कदम.
बट I think मला दुसरा वाटतं. ही कोणाला तरी फोन लागला. फैजान जमादार, त्याला कशाला लावला आणि फोन?
मित्रांनो, त्यांना फोन लावलेला तर ते बोलले जिम 5 वाजता सुरू होते, पण जिमचा ट्रेनर येतोय 15 ते 20 मिनिटात आणि फोन लावणारा हा बघा.
ए मी लावलेला, मी लावलेला, मी लावलेला, ए मी लावलेला, मी लावलेला फोन ट्रेनरला.
आणि काय बोललास?
तो मला बोलला की 5 वाजता उघडते जिम. मी त्याला बोललो की बाबा लवकर ये, आम्ही आता तुझ्या जिमच्या बाहेर उभे आहे. पण तो काय ऐकायलाच तयार नाही, बोलतो की आता काय तो ट्रेनर येईल आणि काय आणि काय असं.
700 रुपये मित्रांनो महिन्याची फी आहे जिमची, आणि कार्डिओ आणि जिम पाहिजे असेल ना तर 1100 रुपये. आम्हाला काय कार्डिओची काय गरज नाही, म्हणून आम्ही 700 रुपयाची जिम घेऊ.
जाऊया तर रूमवर.
मित्रांनो, आम्ही जिम बघून आलो आहे आणि जिम मित्रांनो खतरनाक आहे. आता फक्त जॉईन करायचं प्लॅनिंग चालू आहे. जशी आम्ही चर्चा करतोय कधीपासून जॉईनिंग करायची. अजून हॉस्टेलवरती मित्र आहेत आमचे, ते पण जिम जॉईन करणार आहेत. तर बघूया, जाऊया, जिम जॉईन करूया, चांगली आहे, मस्तपैकी बॉडी बनवूया.
तुला काय बोलायचं अजून?
काय ना, एक नंबर खतम एकदम. इकडनं इकडनं
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो हॉस्टेलवरती आणि आज संध्याकाळचं प्लॅनिंग आहे बाहेर बिर्याणी खायला जाणार.
बिर्याणी खायला जायचं.
भरपूर दिवसांनी कोल्हापुरी बिर्याणी खायला जाणार.
20 रुपयाला फुकटची बिर्याणी खायला चाललाय अनलिमिटेड वाले, ते सांग की जरा. हा, अनलिमिटेड वाली बिर्याणी खायला चाललाय 120 मध्ये.
ते कशाला बोलायला?
हा, आणि आता कोल्हापूरची जरा जेवण जेवण. अरे ब्लॉग मध्ये सांगताना तरी खरं सांगत जा लोकांना. आणि लोकांना सांग ऍड्रेस दे, म्हणजे कोल्हापूरची लोक बघतील जी पण तुझी ते जातील, ज्यांना माहिती नसेल त्यांना.
अरे बाबा, अरे बाबा, कोल्हापूरच्या लोकांना माहितीच असणार आहे ना.
अरे बट जे पण असेल ते तुला बघत असेल.
जे नवीन आता शिफ्ट झाले असतील आपल्यावानी.
हा, तर तुला कळतच नाही रे.
असू दे, असू दे.
हा चल,
तर काय नाही मित्रांनो, जाणार आहोत संध्याकाळी बिर्याणी खायला.
आणि अशा तऱ्हेने sanskar velhal त्या हॉटेलला प्रमोट करत आहे, हॉटेलला प्रमोट करत आहे.
नाही बाबा, मी कोणाला देणार नाही मित्रांनो बिर्याणी. इथं सगळेजण आपापल्या पैशाची हे खाणार आहेत, बिर्याणी खाणार आहेत.
म्हणजे तू भाऊ नाहीस का माझा?
नाही बाबा.
हा, शुभ्याचा भाऊ नाहीस का? शुभ्याला माझं जाऊ दे.
मित्रांनो, भेटतो तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी यांची बडबड ऐकण्यापेक्षा.
हा,
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत बिर्याणी खायला. काय बघतोस?
120 रुपये.
काय बनवायचं नाही का लोक?
कट कर की. परत कट करतोस काय?
का कट नाही बाबा. तर मित्रांनो, आम्ही जातो आता बिर्याणी खायला. जाऊयात बिर्याणी खायला तिथे. आणि बघा सगळेजण जातोय आज आम्ही. नाही बघा, आज सगळं आमचं मित्रमंडळ जातोय बिर्याणी खायला. तर जाऊया मग बिर्याणी खायला. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहोत बिर्याणीच्या इथे. हा बघा समोरच आहे तिथं तिरकं दिसणार नाही कॅमेऱ्यात. आणि मित्रांनो, आज हे बघा ह्यांनी रक्तदान केलं बॅगसाठी. होय ना रे?
नाही बाबा.
बाटलीसाठी, बाटलीसाठी. बाटली काय मिळाली नाही.
तर त्यांनी रक्तदान केलं, आपण काय केलं नाही मित्रांनो. मी काय रक्तदान केलं नाही, कारण की मी अजूनपर्यंत एकदा पण नाही रक्तदान केलं, त्याच्यामुळे मी केलंच नाही. तर आता आलोय बिर्याणीच्या इथे. हे बघ,
बघा सह्याद्री.
सह्याद्री बिर्याणी.
पंखा फास.
मला एवढंच चालतंय, मला बिर्याणी लय जात नाही.
ए तुझ्यासारख्यानं जर बिर्याणी कमी खायची म्हणजे लाजवानी गोष्ट.
मला बिर्याणी खाऊन खाऊन कंटाळा येतो.
तर मित्रांनो, आम्ही आता बिर्याणी वगैरे खाऊन निघालो आहोत. आणि काय नाही, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. जर का तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.